सरांपासून आपण सुरुवात करूया. Zagade sir.
Thank you. आणि सर्वप्रथम राहुलजी, तुमचं अभिनंदन. एक महत्वाच्या पदावरती तुमची नियुक्ती झालेली आहे आणि तुमच्या तुम्हाला अनुभव आहेच आहे, but you will excel as a chief information commissioner.
धन्यवाद सर. Thank you sir.
मी खरं म्हणजे की जसं विजयने सांगितलं की मी या टेबलाच्या या साईडला चौतीस वर्ष होतो, पण मी तसा खरा नव्हतोही. एक मला I must confess की तितकाही नव्हतो की टेबलाच्या या साईडलाच, मी टेबलाच्या पलीकडे पण असायचो कधीतरी, त्या भूमिकेतूनच मी जास्त काम केलेलं आहे. मी विजयजींनी जे सांगितलं त्याच्याशी मी शंभर टक्के ॲग्री विथ विथ हिम आणि त्याच्यानंतर मी ते काही रिपीट करत नाहीये. त्यांनी थोडंसं जे काही गॅप्स आहेत आणि जे मला जाणवलं ते मी थोडेसे थोडक्यात सांगणार आहे. माहिती खरं म्हणजे की हे सगळ्यांना माहिती की माहिती ही जनतेची आहे आणि ही तो त्यालाच पाहिजे ती, आणि हे कस्टोडियन म्हणजे अधिकारी जो सिस्टीम आहे ते आहेत आणि त्यांनी ती त्यांना फ्रीली दिली पाहिजे. हे इतकं सिम्पल आहे. आणि जोपर्यंत आपल्याकडे ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट होता तोपर्यंत माहिती द्यायची नाही, पण ते सुद्धा चुकीचं होतं. फार ठराविक गोष्टी होत्या की ऑफिशियल सिक्रेट ऍक्टच्या खाली येत होत्या, तुम्ही बाकी सगळी माहिती द्यायला काहीच कुठेच बंधन नव्हतं. आणि तुमच्या आर्टिकल वन सिक्स्टी सिक्स खाली जे काही तुमचे रुल्स ऑफ बिझनेस बनतात ते प्रत्येक सचिव आणि त्याच्या खात्यामधल्या लोकांनी माहिती जनतेला देणं हे त्यांच्यावरती बंधनकारकच आहे, कारण हे जनतेसाठी चाललेलं आहे. अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे हे माहिती दडवणं, कारण ब्रिटिशापासून असलेली एक संस्कृती आहे शासकीय प्रणालीची जी चुकीची आहे की माहिती लपवणं, दडवणं आणि ते ज्याचं ज्याची माहिती आहे राजाची, मतदाराची, त्याला द्यायची नाही असं ते चाललेलं होतं. त्यामुळे मी ज्यावेळेस हे झालो, या सिस्टमचा भाग झालो सिंधुदुर्गमध्ये एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये, मी त्यावेळेस आपला माहितीचा अधिकार राज्याचा नव्हता, तो दोन हजार मला वाटतं पाचला दोन हजार पाचला आला आणि मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला हा माहितीचा अधिकार जिल्हा परिषदेला माझ्या अधिकारात तिथे लॉन्च केला.
तीन, पहिले तीन आणि नंतर पाच.
अर्थात मी स्वतः मला माहिती होतं की त्याचं काय होणार आहे म्हणून मी मुख्य सचिवांना बोलवून तो पब्लिक प्रोग्राम केला आणि झालं, त्याच्यावरती सुरू झालं आणि त्याचे चांगले परिणाम दिसून आले. मला त्रास याच्यासाठी झाला की ऑफिशियल तुम्ही ऍक्ट असताना, ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट असताना तुम्ही काय केलं, पण त्याच्यातून मी वाचलो, म्हणजे चौकशी वगैरे सुरू झाली आणि तो कायदा तिथे सुरू झाला. त्यानंतर मी त्याचे परिणाम सिंधुदुर्गमध्ये, कारण सिंधुदुर्गमध्ये प्रचंड मोठ्या तक्रारी असायच्या आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हे असे आहेत की ते खूप असे हे असतात की चिकित्सक असतात, तिथे अर्जांची संख्या एकदम कमी झाली की तक्रारींची संख्या, कारण लोकांना माहिती पडायला लागली काय आहे. ऑफकोर्स नंतर कायदा आला, त्यानंतर मी महानगरपालिका होतो पुण्यामध्ये, विजय आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने तीन ते पाच महापालिकेचं सर्व रेकॉर्ड कुठल्याही अर्जाशिवाय फीशिवाय ओपन केलं, इन्क्लुडिंग महापालिका आयुक्तांची डायरी आणि माझी डायरी लोक येऊन बघायचे, त्याच्यातले काही लोकांनी ती डायरी ऍक्च्युली बघितली की तुमच्या डायरीत काय आम्हाला दाखवा. आणि नंतर मी त्याच वेळेस दोन हजार दहाला राज्य शासन लिहिलं की महापालिकेत असा जो उपक्रम सुरू झाला आहे तर सोमवारी तीन ते पाच पर्यंत, तसं राज्य शासनावर करावं. मी केंद्र शासनाला कळवलं की एक चांगली सिस्टम आहे आणि that should be implemented all over the country. Unfortunately केंद्र शासनाने अद्याप केलेलं नाही, राज्य शासनाने सुद्धा केलं नाही. आणि मी ज्यावेळेस दोन हजार अठरामध्ये प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून गेलो आणि हा विषय माझ्याकडे, त्यावेळेस मी विचारले त्या पत्राचं काय झालं, पत्र गायब झालेलं होतं. मग ती पुन्हा फाईल तयार केली आणि मग राज्य शासनाने तो निर्णय घेतला की सगळीकडे लागू केलं. पण जसं विजयनी सांगितलं विजयजींनी सांगितलं की तो निर्णय झाला पण पुन्हा स्थगित झालेला आहे. मला वाटतं की ही जो डीएनए आहे, ब्युरोक्रेसीचा डीएनए आहे की आम्हाला माहिती द्यायची नाही. मी दोन्हीच्या बरोबर बघितलेलं आहे. राज्यकर्त्यांना माहिती देण्याबद्दल काहीही अडचण नसते. राज्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांचं याच्यामध्ये काहीही अडथळा नसतो. अडथळा कुठे असतो तर तो नोकरशाहीचा अडथळा असतो. आणि मला वाटतं की ह्या माहितीच्या अधिकाराचा कायदा जो आहे तो नोकरशाहीचा अडसर जो आहे माहिती आणि अर्जदारांमध्ये किंवा जनतेमध्ये तो सगळ्यात मोठा अडथळा आहे. आणि मग याच्यामध्ये हे माहिती आयुक्तांच्या वरचा ताण, जसं की आपल्या देशामध्ये पाच कोटी हे झालेले आहेत, दावे आहेत सुप्रीम कोर्टापर्यंतचे, तसे आता माहिती आयुक्तांकडचे दावे त्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. कारण म्हणजे दावे वाढण्याचे काही कारण नाही आहे. मी ज्यावेळेस प्रिन्सिपल सेक्रेटरी होतो याच खात्याचा दोन हजार अठरा मध्ये, त्यावेळेस मी एक सर्क्युलर काढले की प्रत्येक खात्याच्या सचिवांनी दर महिन्याला आढावा घेतला पाहिजे की त्यांच्या विभागामध्ये संपूर्ण राज्यात किती नवीन अर्ज आले आहेत आणि कितीला माहिती दिलेली आहे, आणि दर महिन्याला त्यांनी अपिलांची संख्या कमी केली पाहिजे. म्हणजे माहिती गेली पाहिजे, माहिती देणं हे कल्चर पाहिजे, माहिती न देणं हे खरं म्हणजे की कल्चरच असलं नाही पाहिजे आणि फार रेअर केसेसमध्ये अपील झालं पाहिजे असं ते सर्क्युलरचा उद्देश होता. पण मला वाटतं की असं काही होत नाही. आणि मला वाटतं तुम्ही आल्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं पाहिजे की ही जी जड आहे त्याची त्या सचिवांची प्राथमिक जबाबदारी आहे. कायदा म्हणजे केवळ आयुक्त माहिती आयुक्तांनी राबवायचा नाहीये, तो सचिवांनी पण राबवायचा नाही. त्यांनी दर महिन्याला एक ठरवून दिलं पाहिजे की महसूल सचिवांनी की त्यांच्या विभागीय आयुक्तांना किंवा कलेक्टर्सना, तहसीलदारांना सांगितलं पाहिजे की तुम्ही मला पुढच्या महिन्यामध्ये अर्जांची संख्या, अपिलांची संख्या कमी झाली पाहिजे आणि हे सगळं ओपन झालं पाहिजे या सगळ्या गोष्टीमध्ये. अपीलच्या बाबतीमध्ये मी ज्यावेळेस सिस्टम त्यावेळेस बघितलं की ज्यावेळेस पहिलं अपील होतं खूप मोठी वर्बोज ऑर्डर करतात आणि नंतर अर्थात माहिती आयुक्ताकडे जाते. मी त्यावेळेस एक फॉर्मॅट करून दिला होता याच्यामध्ये की एक पेजमध्येच ते खरं म्हणजे अपिलाचा निर्णय पाहिजे, ही माहिती मागवली होती, अमुक कारणामुळे देता येते किंवा अति कारण देता येत नाही आणि एक याच्यामध्ये त्याच्यावरतीच सिग्नेचर पाहिजे. इतकं ते सिम्पल करता येतं आणि ते शक्य आहे. आणि आम्ही जसे ज्यावेळेस क्वाझाय ज्युडिशियल जजमेंट देतो फार कॉम्प्लिकेटेड, ते सुद्धा या पद्धतीने सिम्पल करतो. हा तर कायदा अतिशय सिम्पल आहे. मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडसर जो आहे तो ब्युरोक्रेसीचा आहे आणि जोपर्यंत ब्युरोक्रेसीला खरं म्हणजे की माहिती आयुक्तांनी सुद्धा त्यांना प्रेशरमध्ये ठेवलं पाहिजे की तुम्ही माहिती का देत नाहीये. खरं म्हणजे की माहिती न दिल्यामुळे हे सगळं तुमचं काम वाढतं आहे. आणि मग शेवटची गोष्ट मुद्दा मला याच्यावरती खूप, जसं विजयजी बोलू शकतात तसं मी प्रचंड बोलू शकतो, पण I don't want to spoil your day. मला फक्त एक शेवटचं सांगायचं आहे की एक असं चालू आहे की याच्यामध्ये की ब्लॅकमेलिंग. नाव हा ब्लॅकमेलिंग जो प्रकार आहे आणि काही माहिती आयुक्तांनी तसा हे स्टँड घेतलेला आहे की ब्लॅकमेलर्सचे सगळे मोठ्या प्रमाणाचे अर्ज आहेत ते खारिज करायचे, ते त्याच्यामध्ये ते रिजेक्ट करायचे. मला वाटतं की ब्लॅकमेलिंग हे जसं की फर्मेंटेशन बॅक्टेरिया असतात की एखादी गोष्ट जी समजा याच्यामध्ये सिवेज सिस्टीम मध्ये जर त्याचं पाणी स्वच्छ करायचं असेल तर बॅक्टेरिया करतात, तसं ते काम करतात. जिथे ब्लॅकमेलर हो एखादा प्रशासकीय अधिकारी कर्मचारी ब्लॅकमेल होऊ शकतो तिथेच ते ब्लॅकमेलर होणार. त्यांची पारदर्शकता इतकीच पाहिजे की कोणी ब्लॅकमेल होऊ शकणार नाही. म्हणजे जिथे ब्लॅकमेल होतात तिथे काहीतरी गडबड आणि अशा ठिकाणी ब्लॅकमेलर खरं म्हणजे की ते विसल ब्लोअर म्हणून वापरले गेले पाहिजे त्यांच्याकडे. त्यामुळे ब्लॅकमेलरकडे अशा पद्धतीने न पाहता सिस्टीम मध्ये चुका आहेत. आणि माहितीच्या अधिकाराचा एक असा होता दंडक असा आहे की केवळ माहिती मागितली द्यायची असं नाहीये की माहितीच्या अधिकाराच्या भीतीपोटी तुमचं प्रशासन सुधारलं पाहिजे, पारदर्शकता वाढली पाहिजे आणि तुमच्या निर्णय प्रक्रियेमध्ये क्वालिटी वाढली पाहिजे. ज्या अर्थी ब्लॅक लोक ब्लॅकमेलर होता ब्लॅकमेल होता त्या अर्थी तिथे निश्चितपणे समजायचं आहे की काहीतरी गडबड आहे आणि आहेच. ही जी प्रक्रिया जी होते आणि आपण जे काय भ्रष्टाचार वगैरे जे काय म्हणतो किंवा चुका जे म्हणतो ते त्याचा हा परिणाम आहे. त्यामुळे मला वाटतं की माहिती आयुक्तांनी थोडंसं त्या दृष्टीने विचार केला पाहिजे. हा, माहिती आयुक्त जर त्या सिस्टम मधून आले असतील तर त्यांना ते ब्लॅकमेल झालं होतं असं वाटतं, पण मला वाटतं तुम्ही आता तिथे हेड करत असल्यामुळे आणि तुम्ही हा ब्लॅकमेलचं जे भूत आहे ते मला तर वाटतं प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये वाढलं पाहिजे की ठीक आहे, कुणाला ब्लॅकमेल करायचं अर्ज करा, तुम्ही ब्लॅकमेल करून ते नंतर हे करा, तुम्ही खंडणीचे गुन्हे दाखल करा जर त्याच्यामध्ये असेल. पण लोकांना भीती पाहिजे प्रशासनाला की प्रशासकीय सिस्टमला की इथे आपण ब्लॅकमेल होऊ शकतो, त्यामुळे निर्णय हे प्रक्रिया व्यवस्थित पाहिजे. प्रचंड मोठे आहेत, बाकीच्या लोकांना बोलायचं आहे, त्यामुळे I stop here and I again wish you very very successful journey.